नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरती धडाकेबाज व सुंदर अशा दहा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. दुसरी चारोळी आहे, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकूनी मोठ्या होऊ, ज्ञानाच्या विशाल नभी, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ, उंच गगन भरारी घेऊ. तिसरी चारोळी आहे, सोसुनी अनंत यातना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाथाना, थोरवी तुझी गाथाना. चौथी चारोळी आहे, अज्ञानाचे ग्रहण सुटले, अज्ञानाचे ग्रहण सुटले, मैत्री झाली अक्षरांशी, सावित्रीबाई तुमच्यामुळे, सावित्रीबाई तुमच्यामुळे जुळले नाते शिक्षणाशी, जुळले नाते शिक्षणाशी. पाचवी चारोळी आहे, अज्ञान तिमिर दूर करण्या, अज्ञान तिमिर दूर करण्या एक क्रांती ज्योत तेवली, ज्योतिबांची सावित्रीयन, ज्योतिबांची सावित्रीयन अनाथांची माय माऊली, अनाथांची माय माऊली. सहावी चारोळी आहे, सावित्री तुला पाहून, सावित्री तुला पाहून वेलीवरची कळी हसली, तुझ्या अलगद स्पर्शाने, तुझ्या अलगद स्पर्शाने फूल होऊन फुलली, फूल होऊन फुलली. सातवी चारोळी आहे, किती भोगले किती सोसले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे सावित्रीच्या साऱ्या लेकींनी गिरविले, सावित्रीच्या साऱ्या लेकींनी गिरविले. आठवी चारोळी आहे, ज्यांचे नाव घेता अभिमानाने फुलते छाती, ज्यांचे नाव घेता अभिमानाने फुलते छाती, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली महाराष्ट्राची माती, ते नाव म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई माऊली, ते नाव म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई माऊली. नववी चारोळी आहे, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे. तुझ्या प्रेरणेने घडो देश सेवा, तुझ्या प्रेरणेने घडो देश सेवा, तुझ्या चिंतनाने एकमय समाज व्हावा. तुझ्याच वात्सल्य प्रेरणेने राष्ट्र घडवू आम्ही, हे सावित्रीबाई तुला वंदितो आम्ही, हे सावित्रीबाई तुला वंदितो आम्ही. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.